Vrishabh Rashi ऑक्टोबर 2025 मासिक Rashi bhavishya. Vrishabh Rashi ऑक्टोबर महिन्यात Vrishabh राशीला एक विशेष मनोरंजक सूक्ष्म युती मिळेल. सूर्य, मंगळ आणि शुक्र यांच्याद्वारे पारित झाल्यामुळे येत्या आठवड्यातच तुमचे सूक्ष्म आकाश चांगले संतुलित असेल, जे तुम्हाला तुमच्या जीवन प्रकल्पात प्रगती करण्यास मदत करेल. तुमच्या प्रेमजीवनाच्या आणि आर्थिक दृष्टिकोनातून हे अनुकूल वातावरण तुमच्या वैयक्तिक विकासासाठी खूप अनुकूल असेल. स्वतःशी प्रामाणिक राहण्यास सक्षम राहिल्याने तुम्हाला कोणती उद्दिष्टे साध्य करायची आहेत आणि तुमच्यासाठी महत्त्वाची कारणे कोणती आहेत याबद्दल अधिक अचूक राहण्यास मदत होईल. एकदा तुम्हाला तुमच्या खऱ्या गरजांबद्दल स्पष्टता आली, तुम्ही पुढे जाण्यास आणि तुमच्यासाठी जे महत्त्वाचे आहे त्यासाठी लढण्यास तयार असाल. म्हणूनच यश तुमच्या आवाक्यात असल्याचे स्पष्टपणे दिसून येईल. Vrishabh राशीच्या सूक्ष्म आकाशात शुक्राचे प्रवेश हे एक लक्षण आहे की तुम्ही सध्या तुमच्या जीवनाकडे आणि त्यातून तुम्हाला काय हवे आहे हे पाहण्यास प्रेरित आहात. जीवनातील आनंद गमावण्याचा तुमचा कोणताही हेतू नसल्यामुळे तुम्ही थोडा वेळ धीराने बसून तुमच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल आणि तुमच्या यशाबद्दल आणि तुमच्या कमतरतांबद्दल विचार कराल. जरी तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनाबद्दल सामान्यतः समाधानी असलात तरी तुम्हाला अजून वाटते की काही पैलू सुधारले जाऊ शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या किंवा तुमच्या कामाच्या फायद्यासाठी अलीकडे दुर्लक्ष केलेल्या तुमच्या फुरसतीच्या कामांना विशेष महत्त्व द्याल. आनंद हा संतुलनाचा विषय आहे, म्हणून इथे विचार करायला काही जागा आहे असे दिसते. तरी बाळका, तुमचे हृदय तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवेल. ऑक्टोबरच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला येणाऱ्या प्रश्नोत्तराच्या काळात तुमच्या प्रियजनांकडून तुम्हाला मदत मिळेल, जे तुम्हाला मार्गदर्शन करण्यास आणि काही योग्य सल्ला देण्यास तयार असतील. तुमच्या विपरीत त्यांच्या विचारांवर चुकीच्या भावनांचा परिणाम होणार नाही, म्हणून काही प्रकरणांमध्ये त्यांना जे म्हणायचे आहे ते तुम्ही काय विचार करत आहात त्यापेक्षा शहाणपणाचे असू शकते. परंतु तुम्हाला जे वाटते ते पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचे हे कारण नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. ऑक्टोबरमधील येणारी पौर्णिमा तुम्हाला तुमच्या अस्तित्वाच्या भौतिक वास्तवाचा अधिक विचार करण्यास प्रोत्साहित करेल. त्याच्या प्रभावाखाली तुम्ही तुमच्या करिअरला, तुमच्या आरोग्याला आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीला नेहमीपेक्षा जास्त महत्त्व द्याल. थोड्याशा चिंतन प्रक्रियेनंतर तुमच्या भविष्यासाठी विवेकी निर्णय घेण्याइतपत तुमची दृष्टी स्पष्ट होईल, जे तुम्हाला शक्य तितके सुरक्षित ठेवायचे आहे. जर तुम्हाला शक्य तितक्या काळासाठी जीवनातील आनंदाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला पार्टी चालू राहण्याची खात्री करावी लागेल. चिंतनानंतर कृती करण्याची वेळ आता येईल. तुमच्या आकाशात मंगळाची उपस्थिती दर्शवते की ऑक्टोबरच्या दुसऱ्या भागात तुम्ही उत्साहाने भरलेले असाल, जे तुम्हाला तुमचे नशीब स्वतःच्या हातात घेण्यास आणि जलद गतीने पुढे जाण्यास प्रोत्साहित करतील. तुमचा दृढनिश्चय तुम्हाला तुमचे प्रकल्प पुढे नेण्यास आणि तुमच्या काही ध्येयांच्या जवळ जाण्यास निसंशयपणे मदत करेल.
तथापि तुमच्या वाटेवर तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या लोकांना नाराज न करण्याची काळजी घ्यावी लागेल. पुढे जाण्याची तुमची अति इच्छा इतरांबद्दलची तुमची संवेदनशीलता कमी करू शकते. या विशिष्ट संदर्भात तुम्ही गरजेपेक्षा जास्त स्वार्थी असण्याची आणि इतरांच्या भावना विचारात घेणे तुम्हाला कठीण जाण्याची चांगली शक्यता आहे. जर तुम्हाला जास्त लाटा निर्माण करायच्या नसतील तर हा धोका टाळण्याचा प्रयत्न करा. प्रेम म्हणजे शेअरिंग, कोमलता आणि तडजोड हे सर्व ज्ञात आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या भागात Vrishabh राशीच्या लोकांना त्यांच्या स्वतःच्या आवडींशिवाय इतर कोणत्याही गोष्टीचा विचार करणे कठीण जाईल. तुम्ही सध्या नातेसंबंधात आहात का? तुमच्या जोडीदाराला अधिक वेळ देऊन तुमच्यासाठी नवीन दृष्टिकोन लवकरच उघडू शकतात. तुम्ही खरे प्रेम शोधत आहात का? तुमचा करिश्मा आणि एखाद्याला भेटण्याची तुमची तयारी पाहता भेट शक्य आहे, जरी सध्या भविष्य सांगणे अशक्य असले तरीही. ऑक्टोबरमध्ये अमावस्या तुम्हाला सध्याच्या अडचणींपासून एक पाऊल मागे हटून स्वतःवर पुन्हा लक्ष केंद्रित करण्यास आमंत्रित करेल. त्याचा संदेश समजण्यास खूप सोपा असेल. पुढे जाण्याची तुमची स्पष्ट इच्छा असूनही तुम्हाला खरोखर कृती करण्याची घाई नाही. पुढे उडी मारण्याची अधिक जागा मिळावी म्हणून एक पाऊल मागे घ्या, असा सल्ला तुमचे तारे देत आहेत, ते ज्याला योद्ध्याची विश्रांती म्हणतात. Vrishabh Rashi सर्वसाधारण दृष्टिकोनातून या ऑक्टोबरमध्ये तुमच्यासमोर असलेल्या सूक्ष्म शक्तींमुळे तुम्ही प्रसन्न होऊ शकता. Vrishabh राशीच्या सूक्ष्म आकाशात शुक्राची उपस्थिती तुमच्या वैयक्तिक विकासासाठी एक अतिशय अनुकूल चिन्ह आहे, विशेषतः तुमच्या प्रेमजीवनाच्या आणि तुमच्या वैयक्तिक जीवनाच्या दृष्टिकोनातून. या ग्रहाच्या प्रभावाखाली तुम्ही तुमच्या खऱ्या गरजांवर पुन्हा लक्ष केंद्रित करण्यास आणि तुमच्या प्राधान्यक्रमांची पुनर्रचना करण्यास तयार असाल. तुमच्या कर्तव्यांच्या आणि मर्यादांचा विचार करण्यासाठी आयुष्य खूप लहान आहे. तुम्हाला तुमच्या अस्तित्वाचा आनंद घेण्याची इच्छा आहे आणि तुम्ही अगदी बरोबर आहात. ऑक्टोबरच्या दुसऱ्या भागात तुमचा दृढ निश्चय तुम्हाला तुमचे शब्द कृतीत उतरवण्यास आणि तुमच्या प्रकल्पांच्या प्रगतीसाठी कठोर संघर्ष करण्यास प्रवृत्त करेल. तुमच्या प्रयत्नांचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल, पण खूप वेगाने जाऊ नका आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या लोकांचा राग भडकावू नका याची काळजी घ्या. ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाचे दिवस पाहता शुक्रवार 17 ऑक्टोबर प्रेमाच्या बाबतीत तुमचे सूक्ष्म वातावरण खूपच उत्साहवर्धक असते. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर चंद्र आणि युरेनस तुम्हाला एक आंधळी जाणीव करून देऊ शकतात. तुमच्या जोडीदारावर प्रेम करण्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करावे लागतील हे तुम्हाला कळेल, कारण तुम्ही त्यांच्याभोवती ब्लाइंडर घालता आणि तुमच्यासाठी जे सोयीचे आहे तेच पाहता. म्हणून तुम्ही जे कधीकधी चंचल आणि सहजपणे टीका करण्यास तयार आहात त्यांना शेवटी हे समजेल की तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यात फक्त चांगलेच आणतो. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही तुमच्या भूतकाळातील कचरा साफ करून एक नवीन सुरुवात करण्याचा निर्णय घ्याल. ऑक्टोबरमध्ये Vrishabh राशीला वाढीचे मार्ग उपलब्ध आहेत. विशेषतः शुक्र तुमच्या करिअर आणि महत्त्वाकांक्षेच्या क्षेत्रावर प्रकाश टाकत असल्याने व्यावसायिक प्रयत्नांना गती मिळते, परंतु संयम आवश्यक आहे, विशेषतः बुधाच्या प्रतिगामी काळात, ज्यामुळे विलंब होण्याची शक्यता निर्माण होते. तात्काळ निकालांपेक्षा धोरणात्मक नियोजनावर लक्ष केंद्रित करा. अमावस्या तुमच्या ध्येयांना पुन्हा परिभाषित करण्याची संधी देते. तुमच्या राशीतील युरेनस वैयक्तिक मूल्यांना आव्हान देत असल्याने नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. भागीदारांशी खुले संभाषण महत्त्वाचे आहे. महिन्याच्या मध्यात तुमचे आर्थिक स्थिरीकरण होते, ज्यामुळे विचारपूर्वक गुंतवणुकीचे निर्णय घेता येतात. महिन्याच्या अखेरीस पौर्णिमा भावनिक कल्याणाचे महत्त्व अधोरेखित करते. तुमच्या आत्म्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी विश्रांतीची आवश्यकता असते. सामाजिक क्षेत्रे सक्रिय असतात, तथापि तुमची ऊर्जा कमी करणाऱ्यांपेक्षा आधार देणाऱ्या संबंधांना प्राधान्य द्या. सर्जनशील आउटलेट्समध्ये रमून, निसर्गाशी पुन्हा कनेक्ट होऊन आणि निरोगी दिनचर्यांसह तुमच्या शरीराचे पोषण करून संतुलित आणि परिपूर्ण ऑक्टोबर सुनिश्चित करून जमिनीवर राहा. एकंदरीतच ग्रहस्थिती पाहता ऑक्टोबर 2025चा हा महिना Vrishabh राशीसाठी फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे, परंतु तो आव्हाने आणि विचारांच्या अनोख्या संचासह येतो. या महिन्यात विश्व वैयक्तिक बाबींवर प्रकाश टाकत आहे. व्यवसायात वाढीसाठी आणि कौटुंबिक जीवनात हृदयस्पर्शी क्षणांसाठी भरपूर संधी आहेत, परंतु ताऱ्यांकडून काही विशिष्ट सल्ले आहेत ज्याकडे दुर्लक्ष करू नये. स्वतःचा व्यवसाय सांभाळणाऱ्या Vrishabh राशीच्या लोकांसाठी या ऑक्टोबरमध्ये यशाची गुरुकिल्ली दृढ निश्चयात आहे. तडजोड करण्याच्या दबावाला तोंड द्यावे लागत असतानाही तुमच्या निर्णयांवर आणि तत्वांवर ठाम राहा. ही वेळ डगमगण्याची किंवा तुमच्या रणनीतीवर शंका घेण्याची नाही. तुमची अटल भूमिका तुमच्या उद्योगाच्या अखंडतेचे रक्षण करेलच, शिवाय लक्षणीय नफा देखील मिळवून देईल. व्यावसायिक आव्हानांना तोंड देण्यासाठी धैर्य आणि चिकाटी हे तुमचे सर्वोत्तम सहयोगी असतील. जर तुम्ही दुसऱ्या कोणाकडून कामाला लागलात तर सतर्कता हा तुमचा मार्गदर्शक तत्व असला पाहिजे. ऑक्टोबरमध्ये अनेक चिथावणीखोर घटना किंवा कठीण परिस्थिती उद्भवू शकतात, ज्यामुळे तुमचा संयम आणि दृढ निश्चयाची परीक्षा होऊ शकते. सावध राहा आणि अनिश्चित वाटणाऱ्या धोक्यात पडण्यापूर्वी दोनदा विचार करा. चुकीच्या कृती किंवा आवेगपूर्ण निर्णयांमुळे अडचणी येऊ शकतात किंवा नुकसान देखील होऊ शकते. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, परंतु कोणतेही गंभीर पाऊल उचलण्यापूर्वी त्यांची पूर्ण तपासणी करा. तुमच्या वैयक्तिक आयुष्याकडे वळायचे झाले तर हा महिना तितकाच नाजूक राहणार आहे आणि त्यासाठी सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. ज्योतिषशास्त्रीय वातावरणात तुमच्या प्रेमसंबंधांमध्येही अनावश्यक जोखीम टाळण्याचा सल्ला देतो. जागरूकता आणि संयमाची भावना वाढवा, विशेषतः जेव्हा मतभेद उद्भवतात तेव्हा. असे होऊ शकते की तुम्हाला सर्व तथ्य माहीत नसतील आणि अकाली निर्णय किंवा वादामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात.
तुमच्या दृष्टिकोनाचे समर्थन करण्यासाठी घाई करण्यापेक्षा संयम आणि शांत वर्तन तुम्हाला खूप चांगले मदत करेल. तुमच्या जोडीदाराशी संवाद संवेदनशीलतेने आणि लक्षपूर्वक केला पाहिजे. जर तुम्ही काळजी घेतली नाही तर गैरसंवाद लवकर वाढू शकतात. भावंडांवर ऊर्जा वाया घालवण्याऐवजी सौम्य हावभाव आणि आश्वासक शब्दांद्वारे पोषक वातावरण निर्माण करा. तणावाच्या क्षणी प्रेमाच्या प्रेमळ प्रत्यक्ष अभिव्यक्तींचा पर्याय निवडा, जसे की उबदार मिठी. तुमच्या नात्यात ताण कमी करण्यासाठी आणि सुसंवाद पुन्हा स्थापित करण्यासाठी शारीरिक स्नेह एक शक्तिशाली साधन असू शकते. थोडक्यात, ऑक्टोबर 2025चा हा महिना Vrishabh राशीसाठी तुमच्या व्यावसायिक जीवनात मजबूत, उद्देशपूर्ण कृती आणि तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये सौम्य, सावध दृष्टिकोनाला अनुकूल आहे. आवश्यकतेनुसार स्थिर पण लवचिक राहा आणि तुमच्या प्रियजनांशी मोकळ्या सहानुभूतीपूर्ण संवादाला प्राधान्य द्या. ही संतुलित रणनीती तुम्हाला महिन्यातील गुंतागुंतींना कृपा आणि संतुलनाने पार करण्यास मदत करेल, ज्यामुळे तुम्हाला अधिक मजबूत बंध आणि मजबूत व्यावसायिक स्थान मिळेल.